बघा मित्रांनो, आजचा आपला 10वा दिवस आहे आणि आजचा टॉपिक आहे आपला कोन आणि त्यांचे अंतर्गत आणि बाह्य भाग. आता याच्यामध्ये तुम्हाला जर नीट बघितलं तर हे जे तुम्हाला हे दिलेले आहेत कसले टरबूज आहे, हे घड्याळाचे आणि या निळ्या रेषांनी दाखवलेली आकृती कशाची आहे. आता हे जे तुम्हाला निळ्या रेषा दाखवल्यात अशा काट्यांमधलं दोन झालं, दोन काटे एकमेकांना छेदतायत, तर याची चोच असेल आणि मगरीचं तोंड असेल. तर हे निळ्या अक्षराने जे आता मी लाल अक्षराने दाखवलेले, तर ही आकृती कशाची आहे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय आहे, कोन आहे, बरोबर. मग आता जेव्हा आपण <clears throat> दोन किरण एकत्र येतात तिथं काय तयार होत असतो, कोन तयार होत असतो, बरोबर. आता त्यांनी इथं प्रश्न विचारलेला, आकृतीला किती भुजा आहेत, तर आकृतीला किती भुजा आहेत, दोन. किती, दोन. किती शिरोबिंदू आहेत, एकच शिरोबिंदू आहे. बघा आकृतीच्या हे दोन भुजा आणि शिरोबिंदू त्यांचा एक. ठीक आहे. आता पुढचा आहे, मग सामायिक बिंदू असणाऱ्या दोन किरणांनी जी आकृती तयार होते त्यास आपण कोन असे म्हणतो. हे जे सामायिक किरण आहेत ते दोन किरण एकत्र येऊन एका शिरोबिंदूला छेदतात तर तिथं कोन तयार होत असतो, बरोबर. मग आता निळ्या रेषांनी दाखवलेली आकृती कशाची आहे, तर कोनाची आहे. इथं जी ही आकृती दाखवली आहे तर ती आकृती किंवा ही आकृती म्हणा कशाची आहे, तर कोनाची आहे. कशाची आहे, तर तुम्ही उत्तर काय लिहिणार तिथं, कोन, कोन. ठीक आहे. त्याच्यानंतर शेजारील कोनाचे माप लिहा. आता हा जो कोन आहे त्याचं माप कसं लिहितो आपण, PQR, बरोबर. म्हणजे जिथं जो शिरोबिंदू असेल तो मध्यभागी आला पाहिजे. तर कोनाचे नाव कसं लिहिणार तुम्ही, कोन, कोनाचं चिन्ह द्यायचं PQR. ठीक आहे. त्याच्यानंतर कोनाच्या भुजांची नावं लिहा. आता यांच्या ज्या बाजू आहेत त्या कसं लिहिणार, बघा किरण हा जो आहे ना तो पुढे एक्सटेंड होतोय, पुढे वाढतोय, तर सुरुवात कुठून आहे, त्याचा आरंभबिंदू Q आहे म्हणून QP लिहायचं. काय लिहायचं, किरण QP. काय लिहिणार, किरण QP. आणि दुसरी बाजू कोणती आहे, दुसरी भुजा QR, किरण QR, ही अशी QR आणि ही पहिली भुजा QP. ठीक आहे.
आता आहे कोनाच्या शिरोबिंदूची नावं लिहा. आता हा जो कोन आहे याचा शिरोबिंदू कोणता आहे? क्यू. तर काय लिहिणार तुम्ही? क्यू. ठीक आहे. त्याच्यानंतर भुजावर दाखवलेल्या बिंदूंची नावे लिहा. आता भुजांवर, हे जे भुजांवर हा एक बिंदू आहे पी आणि इकडं पण एक बिंदू आहे आर. तर कोणकोणते बिंदू आहेत भुजांवर? पी आणि आर. ठीक आहे. आता नेक्स्ट स्लाइड बघू. आता बघूया आपण कोनाचा अंतर्भाग आणि बाह्य भाग म्हणजे काय. ठीक आहे. हे मगरीचे तोंड दिसतंय, आतमध्ये जे आहे तो झाला अंतर्भाग आणि हे बाहेरचा जो दिसतोय इथून इथपर्यंत हा पूर्ण हा झाला बाह्य भाग. ठीक आहे. आता इथं तुम्हाला एक आकृती दाखवलेली बघा ही कोनाची, बरोबर. हा वाय जो आहे त्याचा शिरोबिंदू आहे, हा एक्स आहे तो भुजावरील आहे आणि इकडंच पण जो झेड आहे तो भुजावरील एक शिरोबिंदू असा बिंदू आहे. मग या कोनाचं नाव काय नाव कसं येईल? X Y Z. हा झाला कोन आणि त्यातला आतला जो भाग आहे, हा जो म्हणजे बिंदू एल, बिंदू आर आणि बिंदू पी हे आत अंतर्भागात आहेत. आणि बाह्य भागात कोण आहे मग? बाह्य भागात आहेत बिंदू एम, बिंदू सी आणि बिंदू व्ही, हे सर्व बाह्य भागात आहेत. बघा आता कोणाचा अंतर्भाग आणि बाह्य भाग ते आपण तुम्ही शिकले. आता याचे आकृत सराव कोपरा बघू. आकृतीचे निरीक्षण करा आणि कोन ABC चे अंतर्भाग कोणते, बाह्य भाग कोणते आणि कोनाच्या भुजांवरील बिंदूंची नावे आपल्याला लिहायची आहेत. आता अंतर्भागातील बिंदूंची नावे. आता बघा हा आपला कोन आहे, कोणता? कोन ABC, बरोबर. मग त्याचा अंतर्भाग कोणता आला? दोन्ही भुजांमधला अंतर्भाग हा म्हणजे कोणकोणते बिंदू येतील? आर, यू, क्यू आणि डब्ल्यू. ठीक आहे. नंतर बाह्य भागातील बिंदूंची नावे. आता बाह्य भाग म्हणजे कोणता? अंतर्भाग जो सोडला हा सर्व बाहेरचा भाग, म्हणजे इथून हा सर्व इथून हा. तर मग बाह्य भागात कोणकोणते आहेत? एन, एक्स आणि व्ही. आता तुम्ही वाय आणि सी वगैरे नका लिहित बसू, कारण की ते भुजांवरील बिंदू आहेत, बरोबर. त्यांनी काय विचारले आहे? बाह्य भाग. बाह्य भाग म्हणजे भुजांवरील बिंदू सोडून बाहेरच्या भागात असलेले कोणकोणते आहेत? मग बिंदू एन, बिंदू एक्स आणि बिंदू व्ही हे तीनच आहेत. ठीक आहे. आता शेवटचा आहे कोणाच्या भुजांवरील बिंदूंची नावे. आणि मी तुम्हाला सांगितलं भुजांवर कोणकोणते आहेत बघा, ए, वाय, जी आणि सी. ठीक आहे. आता हा इथं टी पण आहे, तो बाह्य भागात आहे, पण तो हा बाह्य भागात लिहा. ठीक आहे.